रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital aadivasi portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
राज्यातील 246 नगर परिषदा व 42 नगरपंचायतींच्या एकूण 288 सदस्यपदासाठी आणि थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकांकरिता 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान तर 3 डिसेंबर 2025 रोजी मतमोजणी होणार आहेत. या सर्व नगरपरिषदा व नगरपंचायतींच्या कार्यक्षेत्रात आजपासून आचारसंहिता लागू झाल्याची घोषणा राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत केली. सचिवालय जिमखान्यात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यावेळी उपस्थित होते. दरम्यान नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा, तळोदा व नवापूर या 4 नगरपरिषदा आणि धडगाव वडफळ्या या एक नगरपंचायतीचा समावेश आहे. दरोड्याच्या पूर्वतयारीत असलेल्या 2 संशयितांसह विधिसंघर्ष बालकाला नंदुरबार तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून 1,30,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. नाकाबंदी दरम्यान गस्त करीत असताना सदरची कारवाई करण्यात आली. मध्य प्रदेश परिवहनच्या बसमधून गुटख्याची वाहतूक केली जात होती. नंदुरबार शहर पोलिसांनी नंदुरबार बस स्थानकात आलेल्या मध्य प्रदेश परिवहन बसची तपासणी करीत 15,82,000 रुपये किमतीचा गुटखासाठा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शालेय कामकाजादरम्यान शिक्षकांना निवडणुकीची कामे देता येणार नाही, असा निकाल नागपूर खंडपीठाने दिला आहे. नंदुरबार येथील श्रॉफ हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी नाशिक विभागीय शालेय बुद्धिबळ स्पर्धेत चमकदार कामगिरी करत यश मिळवले आहे. या खेळाडूंची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे.
तळोदा येथे भारतीय जैन संघटना व इतर कोणतीही स्वयंसंस्था यांचा आधार हे त्याचे स्वयंसेवक असतात. अशा स्वयंसेवकांचा सत्कार केल्यास त्यांच्याबद्दल समाजाचा असलेला दृष्टिकोन बदलेल, असे प्रतिपादन भारतीय जैन संघटनेचे खानदेश विभाग अध्यक्ष प्रा. चंद्रकांत डागा यांनी केले. नंदुरबार येथील योग वेदांत समितीतर्फे तुळशी विवाहानिमित्ताने श. पटेलवाडी परिसरात असलेल्या विठ्ठल मंदिरात भाविकांतर्फे 2000 तुळशीच्या रोपांचे वाटप करण्यात आले. नंदुरबार तालुक्यापासून काही अंतरावर असलेल्या तापी नदीकाठावरील गुजरात राज्याच्या मौलीपाडा या गावाला उकई धरणाच्या बॅकवॉटरमुळे मिनी गोवाचे स्वरूप आले आहे. ग्राहक पंचायतीच्या वतीने तळोदा येथे नंदुरबार सायबर सेलमार्फत जनजागृती कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी सायबर गुन्ह्यांविषयी माहिती देण्यात आली. धार्मिक अल्पसंख्याक विद्यार्थी बहुल तसेच अल्पसंख्याक विद्यार्थी बहुल असलेल्या शासनमान्य खाजगी अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नगरपालिका, नगरपरिषद शाळा आणि अपंग शाळांमध्ये पायाभूत सुविधा पुरविण्यासाठी शासनाने अनुदान योजना राबवण्यास मान्यता दिली असून सन 2025-26 या आर्थिक वर्षात अनुदान घेऊ इच्छिणाऱ्या शाळांनी आपले प्रस्ताव 14 नोव्हेंबर 2025 पर्यंत सादर करावे, असे आवाहन जिल्हा नियोजन अधिकारी तथा जिल्हा अल्पसंख्याक अधिकारी शशांक काळे यांनी केले आहे.
घरासमोरून दुचाकी चोरीला गेल्याची घटना शहादा तालुक्यातील फत्तेपूर येथे घडली. या प्रकरणी अनोळखी विरुद्ध मसावत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेतात गांजाच्या झाडांची लागवड करून होणारी गांजाची शेती पोलिसांनी उद्ध्वस्त केली आहे. या शेतातून 9,84,470 रुपये किमतीची 98 किलो 347 ग्रॅम वजनाची गांजाच्या झाडांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी एकाविरुद्ध मसावत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने केली. साक्री तालुक्यातील पिंजारझाडी येथील योगेश गोरख बागुल हा बोलेरो गाडीतून गुटख्याची वाहतूक करीत होता. नंदुरबार तालुक्यातील ठाणेपाडा नाकाबंदीजवळ नंदुरबार तालुका पोलिसांनी सापळा रचून वाहन पकडले. या बोलेरो गाडीतून 62,400 रुपये किमतीचा पान मसाला व A1 तंबाखूचा गुटखा साठा जप्त करण्यात आला आहे. तसेच 5 लाखाचे वाहन असा एकूण 5,62,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत बोलेरो चालक योगेश गोरख बागुल याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.